श्रीशैल(मामा) हत्तुरे यांनी आई-वडिलांची आणि समाजाची सेवा केलेली ही खूप मोठी असून त्यांचं निस्वार्थी काम हे सर्वांना प्रेरणा देणारं आणि आदर्शवादी आहे, असे गौरवोद्गार सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी काढले आहेत.
ज्येष्ठ समाजसेवक तथा श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीशैल(मामा) हत्तुरे यांचा एकतीस जानेवारी रोजी वाढदिवस होता. यानिमित्त हत्तुरे नगर इथल्या कैलासवासी रखमाबाई हत्तुरे सांस्कृतिक भवन इथं सायंकाळी सात वाजता श्रीशैल(मामा) हत्तुरे वाढदिवस गौरव समितीच्या वतीनं त्यांचा भव्य नागरी सत्कार विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात करण्यात आला. यावेळी आपल्या आशीर्वचनात विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूरचे सहअध्यक्ष सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर बोलत होते. माजी गृहराज्यमंत्री आमदार सिद्धाराम म्हेत्रे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी बोलताना सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी श्रीशैल(मामा) हत्तुरे यांच्या कार्याचं मनापासून कौतुक करताना त्यांचं काम हे सर्वांसाठी आदर्शवत असल्याचं म्हटलं. माणसाकडं पैसा जास्त आला की तो आई वडील आणि समाजसेवेपासून दुरावतो, मात्र श्रीशैल मामांनी जी आई वडिलांची आणि समाजाची सेवा केली आहे ती खरोखरच मोठी असल्याचं ते म्हणाले.
आम्हाला दिसून येतं की माणसाच्या जवळ ज्यावेळेस पैसा जास्त होतो तो आई वडिलांच्या सेवेपासून आणि समाजाच्या सेवेपासून वंचित राहतो आणि तो माणूस कुठेतरी स्वार्थी प्रवृत्तीचा बनत असतो. पण जेव्हा आपण मामाकडे पाहतो, मामाने केलेलं आपण कार्य पाहतो, प्रस्तावनेमध्ये दिलेल्या कार्याची सगळी आपण पावती पाहतो आणि पावती पाहिल्यानंतर आपल्याला एकच लक्षात येतं की माणूस किती जरी मोठा झाला तरी आई वडिलांची सेवा आणि समाजाची सेवा त्यांनी केलीच पाहिजे.
बिदर भातंब्रा इथल्या निरंजन संस्थान मठाचे परमपूज्य जगद्गुरू शिवयोगी महास्वामीजी यांनीही आपल्या आशीर्वचनात माणूस समाजाप्रती आपलं कर्तव्य विसरत चाललेला असताना श्रीशैल(मामा) हत्तुरे यांचं कार्य हे दीपस्तंभासारखं असल्याचं म्हटलं.
मुझे तो ऐसा दिख रहा है, बहुत से कार्यक्रम में प्रोग्राम में जाते हैं मगर एक ही पार्टी वाले रहते हैं, मगर आज यहाँ देखने से ऐसे मालूम हो रहा है कि एक बगीचा है ना, बगीचे में जाने के बाद कई रंग का कई नमूने का जैसा फूल दिखता है ना, वैसे आज कई रंग के फूल मुझे हमें दिखा. कई रंग का फूल का अलग अलग ही है, जो उसका सौगंध है, रंग है, सब कुछ है.
मगर अंदर जो बसा है वो प्रेम, वो प्रेम सभी लोगों का प्रेम के वजह से हत्तुरे साहब के प्रोग्राम में सभी लोग आए हैं.
शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे आणि माजी आमदार शिवशरण पाटील यांनी श्रीशैल मामा हत्तुरे यांनी निस्वार्थीपणे समाजसेवेचं केलेलं काम हे हिमालयाच्या उंचीचं असल्याचं सांगत त्यांनी मोठ्या प्रमाणात कमवलेली माणसं हीच त्यांची खरी संपत्ती असल्याचं म्हटलं.
आणि त्यामुळे श्रीमंत कुणाला म्हणावं? मृत्यू शाश्वत सत्य आहे, इथं सोडून द्यायचं. किती एकर जमीन आहे याला कोणी श्रीमंत म्हणत नाही. किती गाड्यांचा ताफा आहे ऑडी मर्सिडीज पासून याला कोणी श्रीमंत म्हणत नाही. किती तोळे सोनं घालता याला कोणी श्रीमंत म्हणत नाही. श्रीमंतीची व्याख्या तुमच्यासाठी चालती बोलती माणसं जेव्हा शुभेच्छा देण्यासाठी येतात आणि खऱ्या अर्थानं मृत्यूनंतर विशाल अंत्ययात्रेला जमणारी गर्दी ही शाश्वत श्रीमंती आहे. आणि म्हणून मामा, हा शब्द असा आहे की तुम्ही उलट वाचा सरळ वाचा, अर्थ मामा, इकडून वाचा मामा, तिकडून वाचा मामा, सरळ साधं व्यक्तिमत्व, छक्के पंजे नसणारं व्यक्तिमत्व, अशा मामांना शुभेच्छा देतो.
मग ही बसवेश्वराच्या माध्यमातून एक कार्य करायला सुरुवात मामाने केली. मामाने धाडस केलं म्हणावं लागणार आहे, त्याला यश आलं या ठिकाणी. असं मामा असंच यश येत जावो. मामा सारखा एक चांगला व्यक्ती, एक आदर्श व्यक्ती एक बसवेश्वराच्या माध्यमातून आम्हाला मिळालेले आहे. म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. सर्व पक्षाला हवा असं वाटावं मामाने करून घेतलंय. ही जे काम करण्याची पद्धत आहे चांगली आहे, एक चांगली सेवा तुम्ही करत आहात, असा सेवा करत राहा. तुम्ही किती वर्ष झाला हा महत्व नसून मामा तुमच्या हातून गोरगरिबाचं या सोलापूर शहराचं चांगलं काम करत राहावं हीच मी अपेक्षा बाळगतो. जेव्हा जेव्हा मामा बोलवाल तेव्हा तुमच्या बरोबर या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही.
या प्रसंगी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुरेश हसापुरे, शहर काँग्रेसचे अध्यक्ष प्रकाश वाले, पालिकेतील काँग्रेसचे गटनेते चेतन नरोटे, सोलापूर जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष प्राचार्य गजानन धरणे, प्राध्यापक भीमाशंकर बिराजदार, नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, सामाजिक कार्यकर्ते नरुद्दीन मुल्ला, हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे आदी मान्यवरांनी श्रीशैल मामा हत्तुरे यांचं सामाजिक कार्य हे सर्वांसाठी प्रेरणादायी असल्याचं सांगत त्यांच्या हातून अखंडपणे हे काम सुरू राहावं अशा भावना व्यक्त केल्या. अध्यक्षीय भाषणात माजी गृहराज्यमंत्री आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी समाजाप्रती आपलेपणाची भावना देऊन समाजऋण फेडण्याचं श्रीशैल मामा हत्तुरे यांचं काम हे प्रामाणिक आणि श्रद्धेनं केलेलं असून ते आदर्शवत असं आहे असे विचार व्यक्त केले.
हा समाज प्राणी समाजाशिवाय तो जगू शकत नाही. या समाजाने लहानाचं मोठं होईपर्यंत आपल्यावर अनंत संस्कार केले, अनंत उपकार केले, अनंत मदत केले, सहकार्य केलं. त्या समाजाच्या सहकार्यामुळे माणूसची प्रगती होत असते, उदरनिर्वाह होत असते. म्हणून त्या समाजाप्रती त्यांचं ऋण आपण फेडू शकत नाही, पण फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपल्याला देवाने जे शक्ती दिली, बुद्धी दिली, आर्थिक समृद्धी दिली, त्याच्यामधनं जे काही करायचे ते समाजासाठी करायला पाहिजे. ह्या भावनेने श्रीशैल मामाने काम केले. म्हणून तर आज सगळ्यांनी सांगितले की सर्व पक्षाचे सर्व धर्मीय लोक मामांच्या सत्कारासाठी आज इथे उपस्थित आहेत.
प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते श्री महात्मा बसवेश्वर महाराज आणि शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. वाढदिवस गौरव समितीचे अध्यक्ष डॉक्टर मल्लिकार्जुन तरनळी यांनी स्वागतपर प्रास्ताविक करून श्रीशैल मामा हत्तुरे यांच्या सामाजिक कार्याचा आढावा घेतला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शशिकांत वसंतपुरे यांनी केलं. या प्रसंगी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्यासह सोलापूर शहर जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी तसंच अनेक सामाजिक संस्था संघटनांनी श्रीशैल मामा हत्तुरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी परमानंद आश्रम विजापूरचे परमपूज्य परमानंद अव्वौरू, एकशे आठ पंचाक्षरी शिवाचार्य महाराज माळकौठा, एकशे आठ रेणुक शिवाचार्य महास्वामी मंद्रुप, अवधूत सिद्ध महाराज अरकेरी, परमपूज्य सोमलिंग महाराज जैनापूर, वेदमूर्ती बसवराज शास्त्री हिरेमठ, पालिका बाजार समितीचे उपसभापती श्रीशैल नरोळे, सभागृह नेते संजय कोळी, उद्योजक ए जी पाटील, भाजपचे तालुका अध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, शिंगडगावचे सरपंच मल्लिकार्जुन पनशेट्टी, नगरसेवक शिवानंद पाटील, सामाजिक कार्यकर्ते राजू हौशेट्टी, माजी नगरसेवक बाबूराव घुगे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.